व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा संभाजीनगर महापालिकेचे महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवा माजी नगरसेवक कृष्णा बनकर यांची मागणी महानगरपालिका स्थापन होऊन तेहतीस वर्ष उलटले परंतु महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित नाही या वर्षीच्या निवडणुकीत महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवावे अशी मागणी माजी नगरसेवक कृष्णा बनकर व जकात फाउंडेशनचे मोहम्मद वसीम सागर यांनी आज शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी एका पत्रकार परिषदेत दिली या संदर्भात अधिक माहिती देताना श्री बनकर म्हणाले महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली पहिली निवडणूक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मध्ये प्रशासक राज आले एकोणीसशे मध्ये महापौरपद महिलांसाठी राखीव झाले एकोणीसशे सत्त्याण्णव साली महापौरपद अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले दोन हजार महापौरपद एस टी ओबीसी व सर्वसाधारण वर्गाला मिळाले छत्रपती संभाजीनगरात अनुसूचित जातींच्या समाजाची लोकसंख्या जवळपास चार लाख आहे अनुसूचित जातीसाठी बावीस प्रभाग आरक्षित आहेत असे असताना सुद्धा अनुसूचित जातीसाठी महापौरपद आरक्षित नाही त्यामुळे यावेळी तरी महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षण ठेवावे मराठवाड्यात फक्त परभणी येथे दोन हजार सतरा साली महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते अन्य कोणत्याही महापालिकेत महापौरपद अनुसूचित जातीच्या व्यक्तीला मिळाले नाही यावर्षीच्या निवडणुकीत तरी महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवावे अन्यथा न्याय मागण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर सोडले तर सर्व ठिकाणी वार्ड पद्धतीने निवडणुका होत आहेत छत्रपती संभाजीनगरात मात्र प्रभाग पद्धतीने निवडणुका होत आहेत तशा पद्धतीने निवडणुका घेतल्यास अपक्ष आणि छोटे पक्ष निवडून येऊ शकत नाही मागासवर्गीय यांना निवडणुकीपासून वंचित ठेवण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप श्री बनकर यांनी केलाय प्रभाग रचना करताना सत्ताधाऱ्यांना सोयीचे होईल अशीच प्रभागरचना करण्यात आली आहे प्रभाग रचना, रचना करताना आम्ही हरकती व आक्षेप घेतले विरोध विरोधही केला परंतु आमचे ऐकले नाही असेही बनकर म्हणाले या पत्रकार परिषदेला जकात फाउंडेशनचे संचालक मोहम्मद वसीम सागर यांचीही उपस्थिती होती स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी ला झाली त्याच्यानंतर ला पहिली निवडणूक झाली अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव पर्यंत नगरसेवक होते ब्याण्णव ते पंच्याण्णव प्रशासन होत त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या पंच्याण्णव ला तर दोन हजार पर्यंत तर मला हे म्हणायचं आहे की दोन हजार पासून तर आतापर्यंत जे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये कमीत कमी तीन, तीन ची दोन दोन ते साडेतीन लाख मागासवर्गीयांची लोकसंख्या आहे आणि आता प्रशासन दाखवत आहे दोनशे दोन लाख पस्तीस हजार ठीक आहे जनगणना नाही झाली म्हणून आपण ते आकडे ग्राही धरू परंतु बावीस वाढ एससी साठी राखीव ठेवली असताना सुद्धा मागासवर्गीयाचा महापौर हा कधी होणार याचा आम्हाला प्रश्न पडला म्हणून आज जकात फाउंडेशन कृष्णा माझी नगरसेवक हो। त्यांच्या आपल्या मार्फत ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे आता तर निवडणुकाच आता सुरू झाल्यात तर त्यांचं लाट पडणार आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला लाट नाही जर पडले तर आम्ही जनतेच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून हे कोर्टामध्ये चाललो जनतेच्या हे पडलं पाहिजे बावीस मागासवर्गीयांचे नगरसेवक असताना सुद्धा जर महापौर पद मिळत नसेल तर निवडणुका लढून काय फायदा आहे की जे उच्च पद मिळत नाही आता रशीद मामू एक लकी ठरले आपल्यामध्ये कि ते एस टी होते एक सा, सारे नगरसेवक एकीकडे आणि तो एक एकटा एस टी माणूस घटनेच्या आधारे महापौर झाला आम्हाला वाटत की मागासवर्गीयांची लोकसंख्या एवढी असताना मागासवर्गीयाचा महापौर झाला पाहिजे या ठिकाणी आम्ही अशी मागणी करतो धन्यवाद

दूसरा जब वो विस्तारित होती है और तीसरा होता है रियडजस्टमेंट आपके 115 सौ पंद्रह वार्ड बरकरार रहेंगे लेकिन एक से लेके पंद्रह तक के एक सौ पंद्रह तक के सबको जो है प्रभाग को उनको जो चेंज करना पड़ेगा लेकिन इन्होंने हर जगह के ऊपर जो है पाँच बीस प्रभाग है पंद्रह तो में करा कहीं तो दस है तो छे में करा चार में करा तो ये आर्टिकल दो सौ तैतालीस एजेक्ट का सीधे सीधा उल्लंघन है ये कोई सर्कुलर का या महानगर पालिका उन्नीस सौ पचास एक्ट का उल्लंघन नहीं है ये संविधानिक उल्लंघन है इसके खिलाफ आप कोई कानूनी लड़ाई लड़ने वाले हो हाँ अभी हम जो दायर कर रहे हैं हमारी <laughs> महानगर पालिका नांदेड़ की उसके अंदर इसी का उल्लेख करा संविधान का और ये लग जाएगी सोमवार तक के या मंगलवार तक लग जाएगी क्योंकि अभी महानगर पालिका का, का नोटिफिकेशन जारी नहीं हुआ चुनाव का अगर चुनाव का नोटिफिकेशन जारी होगा तो न्यायालय को आधिकारिकता नहीं है आर्टिकल दो सौ में आता माला ये माना है तुम्हारा ये एक